श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जगणं सुकर व्हावं यासाठी मानव नेहमीच धडपडत असतो. त्याच्या या धडपडीतून आणि जिज्ञासेतूनच विज्ञानाचा जन्म झाला. विज्ञानासह अंतराळशास्त्राचा हात धरून मानव प्रगतीची नवी नवी शिखरे काबीज करत आहे. भारतानं तेवीस ऑगस्ट रोजी चंद्रावर यशस्वीरित्या उपग्रह उतरवल्याच्या स्मरणार्थ आज देशभरात पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केला जात आहे. त्याविषयीची माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोते हो, पृथ्वी, चंद्र, ग्रह, तारे यांचं मानवाला नेहमीच आकर्षण राहिलं आहे. त्यातूनच मानवाचं चंद्रावर पाऊल पडलं. त्यानंतर अवकाशात विविध उपग्रह सोडण्यात आले. या उपग्रहांमुळे हवामान अंदाज, दळणवळण, संवाद सुकर झाल्यानं मानवाला प्रगतीची नवी दालनं खुली झाली. भारतानंही अंतराळ क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापन झालेल्या इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर साली आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अंतराळात सोडला. त्यानंतर इस्रोनं प्रगतीची नवीन नवीन शिखरं काबीज केली. भारताची चांद्रयान तीन मोहीम अंतराळ संशोधन प्रवासातला महत्त्वाचा टप्पा ठरली. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये भारतानं चंद्रावरील दक्षिण ध्रुवावर आपलं पहिलं अंतराळयान यशस्वीरित्या उतरवलं. या घटनेच्या स्मरणार्थ या वर्षीपासून तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही शुभेच्छा देत अंतराळ क्षेत्रात भारताच्या कामगिरीबद्दल अभिमान असल्याचं सांगितलं.
India is on the moon. तेईस अगस्त को जब भारत ने चंद्रमा पर तिरंगा फहराया, उस दिन को अब नेशनल स्पेस डे के रूप में मनाया जाएगा. मंगलायन की सफलता ने, चंद्रयान की सफलता ने, गगनयान की तैयारी ने देश की युवा पीढ़ी को एक नया मिजाज दे दिया है. भारत वो देश है जिसने हजारों वर्ष पूर्व ही धरती के बाहर अनंत अंतरिक्ष में देखना शुरू कर दिया था. हमारे यहां सदियों पहले अनुसंधान परंपरा के आर्यभट्ट, ब्रह्मगुप्त, वराहमिहिर और भास्कराचार्य जैसे ऋषि मनीषी हुए थे। स्पेस साइंस सिर्फ रॉकेट साइंस नहीं है, बल्कि ये सबसे बड़ी सोशल साइंस भी है। स्पेस टेक्नोलॉजी से सोसाइटी को सबसे अधिक लाभ होता है। आज हमारी डेली लाइफ में जो भी टेक्नोलॉजी यूज होती है, उसमें स्पेस टेक्नोलॉजी का बहुत बड़ा रोल है कि आने वाले दस वर्षों में भारत की स्पेस इकोनॉमी पांच गुना बढ़कर चौवालीस बिलियन डॉलर तक पहुंच जाएगी। स्पेस के क्षेत्र में भारत एक बहुत बड़ा ग्लोबल कॉमर्शियल हब बनने जा रहा है। आने वाले कुछ वर्षों में हम चंद्रमा पर एक बार फिर जाएंगे। इसके बाद शुक्र भी इसरो के लक्ष्यों में से एक है। ट्वेंटी थर्टी फाइव तक अंतरिक्ष में भारत का अपना स्पेस स्टेशन होगा। इसी अमृतकाल में भारत का एस्ट्रोनॉट भारत के अपने रॉकेट से चंद्रमा पर भी उतरकर दिखाएगा।
श्रोते हो, राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यामागील उद्देश सांगताना केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरोचे सोलापूर येथील क्षेत्रीय प्रसिद्धी अधिकारी अंकुश चव्हाण आकाशवाणीशी बोलताना म्हणाले.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोची स्थापना झाली. इस्रोचे पहिले अध्यक्ष म्हणून विक्रम साराभाई यांनी कामकाज पाहिले. एकोणीसशे त्रेसष्टला पहिले रॉकेट केरळच्या केंद्रावरून प्रक्षेपित केले आणि भारतीय अंतराळ संशोधनास खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आर्यभट्ट हा भारतीय बनावटीचा उपग्रह रशियाच्या प्रक्षेपण केंद्रावरून प्रक्षेपित करण्यात आला. एकोणीसशे एकोणऐंशी साली पहिला रिमोट सेन्सिंग उपग्रह भास्कर वन या नावाने आकाशात सोडण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये भारताने स्वतःचे उपग्रह वाहन बनवले. अशी कामगिरी करणारा भारत जगात सहावा देश ठरला आहे. अवकाश संशोधनात भारताने मोठी झेप घेतली. दोन हजार एकमध्ये पृथ्वीपासून अंदाजे छत्तीस हजार किलोमीटर अंतरापर्यंत आपले उपग्रह पाठवण्याची जी ए एल व्ही हा शक्तिशाली प्रक्षेपक बनवला आणि भारताने पहिल्या चांद्रयान मोहिमेस दोन हजार आठ साली सुरुवात केली. चंद्राच्या भूमीवर आपला छोटेखानी ऑर्बिटर पाठवण्यात यश मिळवले. चंद्रावर पाण्याचे अस्तित्व आहे या मोहिमेचा महत्त्वाचा शोध ठरला. दोन हजार एकोणीसमध्ये चांद्रयान दोनचे प्रक्षेपण करण्यात आले. प्रक्षेपण व्यवस्थित झाले, परंतु चंद्रभूमीवर यान उतरताना ते कोसळले आणि यानाचा संपर्क तुटला. सॉफ्ट लँडिंगचे भारताचे स्वप्न अधुरे राहिले, परंतु निराश न होता चांद्रयान तीनची तयारी सुरू केली. पुन्हा जिद्दीने प्रयत्न सुरू केले. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारतीय शास्त्रज्ञांनी चंद्रभूमीवर, तेही दक्षिण ध्रुवावर आपले यान यशस्वीरित्या उतरवले. त्याचे नाव विक्रम लँडर होते. चांद्रभूमीवर फिरण्यासाठी प्रज्ञान रोव्हर उतरवण्यात आले. ज्या ठिकाणी चांद्रयान तीन उतरले त्या ठिकाणाचे नाव शिवशक्ती पॉईंट करण्यात आले. हा अंतराळ दिवस साजरा करत असताना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या क्षेत्राकडे वळण्याची, अवकाश संशोधन करण्याची प्रेरणा देईल, जेणेकरून भारतीय अंतराळ संशोधनास मोलाची भर घालता येईल.
केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी नुकतेच गगनयान मिशन दोन हजार पंचवीसची घोषणा केली आहे. हे मिशन यशस्वी झाल्यास भारताला अंतराळ संशोधनामध्ये जगाचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल अशी आशा वाटते. केंद्रीय संचार ब्युरो, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, सोलापूर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि सोलापूर विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर विज्ञान केंद्रातील सभागृहामध्ये चोवीस ऑगस्टपर्यंत पहिल्या अंतराळ दिवसानिमित्त मल्टीमीडिया चित्रप्रदर्शनाचे आयोजन केले आहे. प्रदर्शनामध्ये चांद्रयान तीन मोहिमेची निर्मिती, प्रक्षेपण, चंद्रावर उतरलेले विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हर, अंतराळ तंत्रज्ञान यांचे दुर्मिळ फोटो, माननीय पंतप्रधान यांचे भाषण, संपूर्ण मोहिमेचे ऑडिओ व्हिडिओ दृश्य, सेल्फी विथ चंद्रयान मोहीम असणार आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य आहे. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना अवकाश संशोधन या विषयावर प्रदर्शन सादर करता येणार आहे. तसेच ऑन the spot प्रश्नमंजुषा स्पर्धा देखील घेतली जाणार आहे. यामधील विजेत्यांना आकर्षक अशी बक्षिसं देखील देण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त माय गाव वर रोमांचकारी ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेची अंतिम तारीख तेरा सप्टेंबर अशी आहे. स्पर्धा सर्वांसाठी ऑनलाईनमध्ये खुली आहे. विजेत्यांना एक लाख रुपयांचे पहिले पारितोषिक, पंच्याहत्तर हजार रुपयाचे दुसरे पारितोषिक, पन्नास हजार रुपयांचे तिसरे पारितोषिक जिंकता येणार आहे. या व्यतिरिक्त शंभर विजेत्यांना दोन हजार रुपये आणि दोनशे विजेत्यांना एक हजार रुपयाचे बक्षिसे देण्यात येणार आहेत. तसेच पहिल्या टॉप शंभर विजेत्यांना इस्रोला भेट देण्याची सुवर्णसंधी देखील मिळणार आहे. या प्रदर्शनाबाबत विज्ञान केंद्र देखील बघता येणार आहे.
श्रोते हो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं स्थापनेपासून विविध विक्रम केले आहेत. इस्रोच्या प्रगतीच्या टप्प्यांविषयी सांगताना खगोल अभ्यासक डॉक्टर विनिता नवलकर आकाशवाणीशी बोलताना म्हणाल्या,
चंद्रयान वन हे फक्त ऑर्बिटर होतं, त्यामुळे त्या ठिकाणी उतरून आणखी मिनरल्सचा, आणखीन पाण्याचा शोध घेणं हे जास्ती गरजेचं होतं. आणि चंद्रयान तीन हे आता पहिलं मिशन ठरलेलं आहे साऊथ पोलला उतरणारं आणि आपल्याला डेफिनेटली पाणी तर तिकडे आपल्याला कॉन्क्रीटली सापडलेलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला खूप इंटरेस्टिंग दुसरे मटेरियल्स असे सापडले आहेत, ते म्हणजे सल्फर. सो सल्फर जनरली एवढ्या प्रॉमिनंटली कुठेही आढळत नाही आणि चंद्राच्या पृष्ठभागावर तेवढ्या प्रमाणात सापडत नाही. त्याची बरीच कारणं असतात. म्हणजे सल्फर जनरली जिथे व्होल्कॅनिक ऍक्टिव्हिटीज असतात तिथे जास्ती प्रमाणात सापडला जातो किंवा जर हीटिंग सर्क्युलेटिंग वॉटर असेल, पाणी असेल तर आपल्याला सल्फर सापडला जातो. तर चंद्राच्या साऊथ पोलला आपल्याला सल्फर सापडलेला आहे, तर त्याचं दोनच कारणं असू शकतात, जसं मी आता सांगितलं. तर एक म्हणजे पाणी, so there has to be a flowing water.
or heated water, ज्याच्यामुळे आपल्याला सरफेसवर सापडतो किंवा तिथे वोल्कॅनिक ऍक्टिव्हिटीज असण्याचे चान्सेस आहेत. तर हेच मेजर करण्यासाठी आणखीन एक इन्स्ट्रुमेंट चंद्रयान थ्रीवर बसवलेलं आणि ते म्हणजे सेस्मिक सेन्सर. जसं आपण पृथ्वीवर आपले अर्थक्वेक मेजर करतो सेस्मिक सेन्सरनी, तसे सेस्मिक सेन्सर सुद्धा चंद्रयान थ्रीच्या लँडरवर आणि रोवरवर बसवण्यात आलेले होते आणि त्याच्या थ्रू सुद्धा आपल्याला काही नॅचरल ऍक्टिव्हिटीज सापडलेल्या आहेत. म्हणजे रोवरच्या मुवमेंटचे व्हायब्रेशन्स तर डेफिनेटली त्या सेन्सरनी कॅप्चर केलेच, पण अपार्ट फ्रॉम that अशी व्हायब्रेशन्स पण कॅप्चर केली आहे जी रोवरच्या मुवमेंटनी नाही झालेली, पण माइट बी नॅचरल. सो असे काही इंटरेस्टिंग रिझल्ट आपल्याला चंद्रयान थ्रीच्या पंधरा दिवसाच्या मिशनमधनं सुद्धा मिळालेले आहेत. तसंच या मिशनमध्ये भारताने अनेक वेगवेगळ्या टेस्ट केल्या. सगळ्यात इम्पॉर्टंट टेस्ट होती ती हॉप टेस्ट, म्हणजे लँडर जेव्हा उतरला तेव्हा काही काळानंतर परत तो लँडरनी तिथेच त्याच ठिकाणी जम्प केलं. सो हे थोडं गरजेचं असतं की आपले जे फ्युचर मिशन्स आता आपण पाठवू तिथून आपल्याला जर चंद्रावरनं परत चंद्राची माती आणायची असेल तर तिथून टेक ऑफ करणं, चंद्रावरनं टेक ऑफ करणं, ह्याच्यासाठी ही टेस्ट करण्यात आली की एकदा लँड झालेला लँडर परत वर उडून परत खाली बसू शकतो का वगैरे, ह्या टेस्ट होत्या. दुसरं म्हणजे प्रपल्शन मॉड्यूल जे होतं, जे विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोवरला तिथपर्यंत चंद्रापर्यंत घेऊन गेलं, ते मॉड्यूल सुद्धा आता चंद्राच्या कक्षेतनं भारताने परत पृथ्वीच्या कक्षेत आणण्याचा एक एक्सपेरिमेंटल टास्क होता, तो सुद्धा सक्सेसफुली केलेला आहे. ह्याचाही उद्दिष्ट तोच होता की आपल्याला जर आता सॅम्पल रिटर्न मिशन्स जर करायचे असतील तर डेफिनेटली ह्या टेस्टचा आपल्याला खूप जास्ती उपयोग होईल. तर चंद्रयान थ्री मिशन हे डेफिनेटली सक्सेसफुल होतच, पण ह्याच्या आधी पाठवलेलं चंद्रयान टू सुद्धा जरी आपला लँडर फेल झाला असला तरी चंद्रयान टूच्या ऑर्बिटरनी आपल्याला खूप इंटरेस्टिंग रिझल्ट दिलेले आहेत. जसं चंद्रयान वननी पाण्याचा शोध लावलेला, तसे आणखीन काही कॉन्क्रीट रिझल्ट चंद्रयान टूच्या ऑर्बिटरनी सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. तसेच सोलर मॉनिटरिंग जे म्हणजे पृथ्वीवरनं आता आपण आदित्य एल वन सूर्याचं मॉनिटरिंगसाठी सोडलेलंच आहे, पण चंद्रावरनं सुद्धा आपण जर सूर्याचं मॉनिटरिंग केलं, कारण चंद्राच्या आजूबाजूलाही ॲटमॉस्फिअर नाहीये, त्यामुळे आपण सूर्याचं मॉनिटरिंग तिथून सुद्धा खूप चांगलं करू शकतो. तर तसं एक इन्स्ट्रुमेंट एक्स एस एम सुद्धा चंद्रयान टूच्या ऑर्बिटरवर भारताने बसवलेली आणि ते इन्स्ट्रुमेंट सुद्धा आपल्याला खूप चांगले सूर्याबद्दलचे रिझल्ट्स आपल्याला कंटिन्युअसली आतापर्यंत देत आहे. आपलं हे जे लुनार मिशन, हा लुनार जो प्रोग्राम आहे भारताचा, तो नक्कीच खूप प्रमाणात सक्सेसफुल झालेला आहे आणि ह्या पुढेही आपल्याला बरेच लुनार मिशन्स भारताकडनं दिसतील इंडिव्हिज्युअली विथ कोलॅबरेशन, जपानच्या कोलॅबरेशनमध्ये, नासाच्या कोलॅबरेशनमध्ये आपण अनेक असे मिशन्स डेफिनेटली घेऊ. सो आता जर आपण भारताची प्रगती बघितली गेल्या पन्नास वर्षातली, तर नक्कीच या क्षेत्रामध्ये भारताने खूपच चांगली प्रगती केलेली आहे. म्हणजे साउंडिंग रॉकेट्स पासून चालू केलेलं जे आपले टेस्ट होत्या, जे एक्सपेरिमेंटल रॉकेट्स होते, तर आता तिथपासून सुरू करून आर्यभट्ट हा आपला पहिला हाय एनर्जी किंवा एक्सरे सॅटेलाइट आपण भले भारतातनं नाही रशियातनं आपण लॉन्च केलेला, पण भारतात बनवलेला तो पहिला सॅटेलाइट होता. तिथपासून आतापर्यंत आपण आलोय जिथे आपण ॲस्ट्रोसॅट सारखा हाय एनर्जी सॅटेलाइट सोडलेला आहे, एक्सपोसॅट सोडलेला आहे, आदित्य एल वन सोडलेला आहे.
आपल्याकडे उत्कृष्ट अशी लो कॉस्ट लॉन्च व्हेकल्स तयार झालेली आहेत. भारत आता गगनयानची सुद्धा तयारी करतोय, जिथे आपले चार एअरफोर्सचे क्रू मेंबर्स ऑलमोस्ट त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट होत आलेलं आहे आणि नियर फ्युचर आपले एक ह्युमन फ्लाईट सुद्धा आपण पृथ्वीभोवती एक करणार आहोत. त्याचबरोबर आणखीन हाय एनर्जी मिशन्स, दक्ष ही सुद्धा जी आपली आता ग्रॅव्हिटेशनल वेव्ह रिसर्च जगभरात खूप प्रॉमिनंटली चाललेला आहे, तर ग्रॅव्हिटेशनल वेव्ह बरोबर जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक म्हणजे लाईटचे किंवा आपण असं म्हणू शकतो की गॅमा रे बर्स्ट जे असतात कुठल्याही ब्लॅक होल मर्जर किंवा न्यूट्रॉन स्टार मर्जर बरोबर होणारे, तर त्याचं इमिजिएट डिटेक्शन करण्यासाठी असे हे हे मिशन आहे. सो असे काही मिशन्स आपण घेणार. आपण शुक्रावर सुद्धा यान पाठवायच्या तयारीत आहोत. कदाचित मंगलयान टू सुद्धा इन नियर फ्युचर आपण हाती घेऊ. तर नक्कीच म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षात भारताने या क्षेत्रामध्ये खूप जास्ती प्रगती केलेली आहे आणि अर्थातच या प्रगतीमुळे आपल्याकडे employment, science development, infrastructure development हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि आता हळूहळू प्रायव्हेट सेक्टरनी सुद्धा ह्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे. बरेच नवीन नवीन स्टार्टअप्स आलेले आहेत जे आपल्याला स्पेअर पार्ट्स प्रत्येक यानांसाठी बनवून देतात. त्यामुळे नक्कीच या क्षेत्रामध्ये भारताचं फ्युचर आणि भारताचा जो वर्ल्ड वाईड प्लॅटफॉर्मवर जो इम्पॉर्टन्स आहे तो नक्कीच वाढत चाललेला आहे.
श्रोते हो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नुकतीच चांद्रयान चार या मोहिमेची तयारी सुरू केली आहे. या चांद्रयानाचं उड्डाण दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे. जगातील अंतराळ क्षेत्रात इस्रोचा दबदबा निर्माण झाला आहे. भविष्यात इस्रो जगातील अंतराळ क्षेत्राचं नेतृत्व करेल हेच यातून अधोरेखित होतं. आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अमिता बडे.